नमस्कार मित्रांनो, प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत खरीपातील पीक विम्याचं उत्पन्नावर आधारित जळगाव जिल्ह्यातील 4,53,128 शेतकऱ्यांनी पीक विमा उतरला होता 2023मध्ये. या विमाधारक शेतकऱ्यांना लाभ मिळण्यासाठी जिल्ह्याचे पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी जिल्हाधिकारी व कृषी विभागासोबत वेळोवेळी बैठका घेऊन विमा कंपन्यांना निर्देश दिले होते. त्यानुसार विमा कंपनीने 3,87,173 शेतकऱ्यांना पात्र केले असून त्यासाठी ओरिएंटल इंडिया इन्शुरन्स कंपनीमार्फत 523 कोटी रुपये 28 लाख निधीस कंपनीकडून मान्यता देण्यात आलेली आहे. जिल्ह्यातील सर्वाधिक पीक विमा निधी मंजूर झालेला आहे. त्याबाबत आजच्या कॅबिनेटच्या बैठकीत सदर रक्कम शेतकऱ्याच्या बँक खात्यात थेट जमा करण्यासाठी शासनाने विमा कंपनीस वर्ग करण्यासाठी मागणी केली. त्यामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. जिल्ह्यातील तालुकानिहाय आपण बघूयात किती किती इथं. अमळनेर 55,184 शेतकऱ्यांसाठी 36 कोटी रुपये 10 लाख. भडगावसाठी 23,771 शेतकऱ्यांसाठी 11 कोटी 84 लाख. भुसावळमध्ये 8,08,476 शेतकऱ्यांसाठी 7 कोटी 55 लाख. बोदवड 12,959 शेतकऱ्यांसाठी 17 कोटी 84 लाख रुपये. चाळीसगाव 57,589 शेतकऱ्यांसाठी 122 कोटी रुपये. चोपडा 31,426 शेतकऱ्यांसाठी 51 कोटी 21 लाख. धरणगाव 10,533 शेतकऱ्यांसाठी 47 कोटी 95 लाख. एरंडोल 33,676 शेतकऱ्यांसाठी 15 कोटी 21 लाख. जळगाव 12,558 शेतकऱ्यांसाठी 4 कोटी 90 लाख. जामनेरसाठी 57,984 शेतकऱ्यांसाठी 14 कोटी 4 लाख. मुक्ताईनगर 2,000 शेतकऱ्यांसाठी 9 लाख. पाचोरा 46,916 शेतकऱ्यांसाठी 93 कोटी 58 लाख. पारोळा 40,040 शेतकऱ्यांसाठी 20 कोटी 94 लाख. रावेरसाठी 890 शेतकऱ्यांसाठी 50,87,000 रुपये. यावल 7,051 शेतकऱ्यांसाठी 5 कोटी 91 लाख. असे एकूण 3,87,976 शेतकऱ्यांसाठी 523 कोटी 28 लाख एवढा निधी ओरिएंटल इन्शुरन्स कंपनी मंजूर केलेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी हा मोठा दिलासा आहे. विमाधारक शेतकऱ्यांना मध्य हंगाम प्रतिकूल परिस्थितीत मिड सीझन 25% अग्रिम हा जिल्ह्यातील कोटी 52 लाख वितरित झालेला आहे. तसेच स्थानिक नैसर्गिक आपत्ती खरीप हंगाम 2023 करिता जिल्ह्यातील पात्र विमाधारक शेतकऱ्यांना 50 कोटी 11 लाख वितरित करण्यात आले आहे. उत्पन्नावर आधारित खरीप पीक विमा 2023 करिता नुकसान भरपाई मंजूर झालेली 523 कोटी रुपये विमा कंपनीमार्फत वर्ग करण्यात आल्याचं कृषी विभागाने सांगितलेलं आहे.